अचलपूर परतवाडा शहराची भौगोलिक स्थिती पाहता घरे व व्यावसायिक प्रतिष्ठानांपर्यंत मोठी अग्निशमनची गाडी जाऊ शकत नाही. त्याकरिता नगरपालिकेच्या अग्निशमन दलात एक छोटे वाहन खरेदी करण्यात आले. वाहन तत्काळ आगीवर नियंत्रण करण्याकरिता उपयुक्त ठरणार आहे. या दोन्ही नव्या गाडींची बांधणी लवकरच केली जाईल. अचलपूर परतवाडा शहरातील वाढती लोकसंख्या व आगीच्या होणाऱ्या घटनेच्या अनुषंगाने काही वर्षापूर्वी नगरपालिका सभागृहाने नवीन अग्निशमन मोठे वाहन व एक छोटे वाहन खरेदी करण्याचा प्रस्ताव मंजूर केला होता. त्या ठरावाच्या अनुषंगाने हे दोन वाहन दाखल झाले असून शासनाने दिलेल्या आवश्यक त्या निर्देशाने निर्देशाचे पालन करीत खरेदी करण्यात आले आहे. अचलपूर नगरपालिकेच्या अग्निशमन विभागात दाखल झालेले या दोन्ही वाहनांचे चे पूजन नगराध्यक्ष सौ सुनीता फिसके, आरोग्य सभापती सुशीला इंगडे, नगरसेविका सौ शोभा मुगल, अग्निशमन अधिकारी संदेश जोगदड, राधेश्याम शर्मा तिवारी आदी अग्निशमन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष सुनीता फिसके यांनी अग्निशमन विभागाच्या वाहनाचा निश्चितच शहरातील इतर दुर्घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी फायदा होईल अशी आशा व्यक्त केली. तर संदेश जोगदड यांनी अग्निशमन व्यवस्थेच्या अनुषंगाने आवश्यक त्या सुधारणा करीत अग्निशमन विभागात बरेच बरेच सकारात्मक बदल करण्यात आल्याचे सांगण्यात आले.
आज अचलपूर परतवाडा या जुळ्या शहराच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आणि अत्यंत उपयोगी असलेलं अग्निशमन वाहन याची आपण उपलब्धता या ठिकाणी केलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस दोन गाड्यांची खरेदी आपण या ठिकाणी आज केली आहे. एका लहान गाडी जी अचलपूर शहराच्या गल्ली बोळात कुठेही जिथं गरज पडेल अशा इमर्जन्सी सेवा ती गाडी देऊ शकते, त्या दृष्टीनं एका लहान गाडीची खरेदी आणि एक मोठं अग्निशमन वाहन शहरात जेव्हा जेव्हा केव्हा गरज पडेल, कुठं अचानक आग लागली तर अशा वेळेचा ही दोन्ही वाहनं खूप अतिशय उपयुक्त असं आहेत. आणि.
आज दिनांक सव्वीस अकरा दोन हजार अठरा रोजी अचलपूर नगर परिषदेमध्ये दोन अग्निशमन वाहनाचे चेसिस उपलब्ध झाले आहेत. अचलपूर परतवाड्याची भौगोलिक स्थितीचा अभ्यास करता छोट्या रस्त्यांमुळे मध्ये कधी कधी गल्लीबोळामध्ये जेव्हा कुठे आग लागते तेव्हा मोठ्या गाड्यांना जायला खूप त्रास होत होता. त्या परिस्थितीला बघता आपल्या इथे दोन गाड्या दाखल झालेल्या आहेत, एक टाटा झेनॉन आणि एक टाटा ग्यारा झिरो नऊ, जी आता लवकरच पूर्ण तिची फायरची बांधणी झाल्यानंतर आपल्या सेवेत दाखल होईल, जेणेकरून अचलपूर आणि परतवाडा दोन्ही शहरामध्ये आम्हाला लोकांना चांगली सुविधा आणि त्यांच्या जीवाचं, त्यांच्या प्रॉपर्टीचं नुकसान नुकसानापासून नुकसान होण्यापासून आम्हाला ते वाचवण्यात मदत मिळेल.